हॅलो एव्हरीवन, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी आहे गौरव पाटील आणि सध्या hong kong चायनामध्ये. तर तुम्हाला गावाकडची जत्रा आठवते का? तर तशीच मी जत्रा तुम्हाला दाखवणार आहे फॉरेन कंट्रीमध्ये कशी भरते. तर सध्या मी hong kong चायनामध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे hong kongची जत्रा. माझ्या समोरच बघू शकता, हा जो एंटायर क्राऊड आला आहे तो जत्रेसाठीच आलेला आहे. आणि समोरच मेन जे टुरिस्ट अट्रॅक्शन आहे या जत्रेच्या बाहेर ते म्हणजे hong kongचं सगळ्यात मोठं ऑब्झर्वेशन व्हील, ज्याला आपण जायंट व्हील म्हणून म्हणतो. तर हे आहे जवळपास दोनशे फीटचं आणि हे जवळपास पंधरा मिनटं तुम्हाला याची राईड मिळते. तर याच्या आधी मी लंडन साय जे सगळ्यात मोठं जायंट व्हील आहे, वन ऑफ the मोठं म्हणू शकतो, तर त्याच्यात बसलो होतो. ते ऑलमोस्ट I think साडेचारशे फीट काहीतरी आहे. त्याच्यानंतर मी आज तुम्हाला हे जायंट व्हील पण दाखवणार आहे. तर आता जस्ट आम्ही ऑनबोर्ड होतोय त्या बॉक्सेसमध्ये. तर आता जस्ट आम्ही ऑनबोर्ड झालोय बॉक्समध्ये. तर इथे जे जायंट व्हील असतात त्याला ग्लासची शील्ड असते, त्याच्यामुळे थोडंसं safe असतं.
如果你觉得身体 不舒服的 话，可以按上面红色的紧急按钮。If you feel unwell, you can press the emergency button. Thank you.
तर आता दोनशे फीट ऑलमोस्ट आपण वरती जाणार आहे. तर इथून पूर्ण carnival म्हणजे जी जत्रा आहे त्याचा एक हाय लेवल व्ह्यू दिसतो इथून. तर बघा किती छान व्ह्यू आहे जत्रेचा. मी तुम्हाला झूम करून पण दाखवेल त्याच्यात.
我给你拍干。
आणि बाजूलाच समुद्र किनारा आहे, तर छानसा असा एक व्ह्यू पण दिसतो hong kongचा आणि स्काय स्क्रीपर पण दिसत आहे तुम्हाला.
आता आपण खाली येतोय का? बापरे, आपण वरती का बरं?
रियांश, हाय. रियांश, कसं वाटलं?
मस्त वाटलं मला, फ्रेश वाटलं.
फ्रेश वाटलं? ओके. तर आता सेकंड रोटेशन चालू झालंय. तो ऑलमोस्ट दोन ट्रिप्स मिळतात तुम्हाला त्याच्या.
ते माझं
रियांश,
चालू आहे. आता माझं काय हे आहे चापुली चोडाच. हे माझं आहे स्काय ब्लूचं मेरीगोल
मेरी गो राऊंड, त्याला जायंट व्हील म्हणतात. येस. hong kongला एक टुरिस्ट बस आहे, ओपन बस, जशी लंडनला पण असते बिग बस, ती चालली आहे टुरिस्टला घेऊन. तर ती एक तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवते पूर्ण hong kongचा.
स्लाइड.
जत्रेमध्ये आपण एंटर करणार आहे आणि तिथं खूप सारे मला राईड्स वगैरे दिसत आहे. तर समोरच एक गेट आहे, मेन गेट, तिथं लिहिलंय ए I A carnival. तर जस्ट आपण याच्यात एंटर करू आणि मध्ये जाऊन एक्सप्लोअर करू कशी आहे hong kongची जत्रा.
तर आता रियांश एंटर झालेला आहे जत्रेसाठी, त्याला खूप जास्त अट्रॅक्शन होतं. तर carnival मध्ये एंटर केल्यावर तुम्हाला दाखवणारे फर्स्ट लुक कसा आहे. तर समोरच बघू शकता एक छान त्यांनी रोबो ठेवला आहे, रोबोट. तर चायना आलं म्हणजे ए आय आणि रोबोट्स टेक्नॉलॉजी, तर स्टार्टिंगच टेक्नॉलॉजीसोबत झाले. एक छान रोबोट ठेवला आहे त्यांनी फोटो काढण्यासाठी. राईट साईडला बघू शकता एक मोठी स्लाईड आहे. जर टॉपला तुम्ही गेले जिथं तुम्हाला एक ए आयचा फ्लॅग दिसतोय, तुम्हाला या ज्या स्टेअर केस आहे त्याच्यावरून वरती जायचं आहे आणि सगळ्या टॉपवरून ही स्लाईड कंप्लीट करायची आहे. तर ही मेनली एक लहान मुलांसाठी आहे ही स्लाईड. तर आपण वेट करूया कोणी येत आहे का वरतून. ओके, लहान मुलांसोबत पॅरेंट्स पण आलेले आहे त्यांचे. झोका असतो तो सेम त्याच कन्सेप्टमध्ये यांनी केलेला आहे. ते एक मोठी राईड आहे ज्याच्यात सगळे बसले आणि तो रोटेट होतोय. तर बघा किती छान आहे. आणि हे असं नाही की जस्ट सर्कलमध्ये फिरतं, हे वर खाली पण होतं. आता ही जे लहान मुलांसाठी राईड आहे मेनली आपण ही खूप जास्त बघतो आपल्या इथं इंडियामध्ये पण. तर इथं खूप सारे शेप्स ठेवले त्यांनी, जसं फ्रॉग आहे, फिश आहे आणि रियांश तिथं प्ले करतोय. तो ॲक्च्युली कॅमेऱ्याचा थोडासा दूर आहे, पण जवळ आल्यावर मी तुम्हाला दाखवेल. ते लहान मुलं ना खूप छान एन्जॉय करताय या राईडवर आणि मेनली या राईड्स खूप सेफ असतात लहान मुलांसाठी. तर इवन पॅरेंट्स पण तिथं अलाउड आहे लहान मुलांसाठी. तर आता बघा रियांश फ्रॉगमध्ये चालला आहे. रियांश रियांश फ्रॉगमध्ये जातोय मध्ये. तर एक शेप आहे, त्या शेपमध्ये ॲक्च्युली रियांश गेलेला आहे मध्ये. जसं आपल्याकडे सर्कस असते इंडियामध्ये तसंच त्यांनी सर सर्कस ठेवलेली इथं. तर इथं बघा एक ग्रँड सर्कस आहे मध्ये. तर असा छानसा असा त्यांनी तंबू पण लावला आहे त्याच्यासाठी, एक टेंट, मोठासा टेंट. आणि याच्यामध्ये तुम्ही जर गेला तर एक ग्रँड सर्कस आहे मध्ये, त्याच्यासाठी एक स्पेशल तिकीट आहे. एक जम्पिंग कार म्हणून राईड आहे, तर रियांश त्याच्यात बसलेला आहे. Riyansh hello. Without licence ride आहे रियांशसाठी. <laughs> तर बघू कशी आहे राईड. पहिले गाडी जम्प होते आणि त्याच्यानंतर रोटेट होईल.
राईड आता स्टार्ट झाली आहे. बघा किती छान राईड आहे लहान मुलांसाठी. जम्प पण होता या कार्स आणि रोटेट पण होता. तर बघा किती छान एन्जॉय करताय लहान मुलं. तर आता इथं जो एक मोठा पॉप्युलर आहे गेम तो म्हणजे बॉटल्सचा गेम. तर इथं खूप साऱ्या ग्लासच्या त्यांनी बॉटल्स ठेवल्या आहे आणि तुमच्याकडे रिंग्स असतात, त्या त्या रिंग्स आहे ना तुम्हाला बॉटलमध्ये टाकायच्या आहे. तर बघा साऊंड कसं होतंय, जसं एक साथ खूप सारे बॉटल्स आपण ओपन करतो राईट, तसं एक नॉकचा आवाज येतोय. तर बघा किती सारी गर्दी आणि जे तुम्हाला गिफ्ट ठेवलेले आहे त्यांनी, तर खूप सारे मोठे मोठे टॉईज आहे. हे सारे गिफ्ट आहे जर तुम्ही जर हा गेम जिंकला तर. बघा इथं खूप सारे टॉईज त्यांनी लावलेले. जेवढा वाटतो तेवढा सोपा तर नाहीच आहे हा गेम, कारण की जेव्हा तुम्ही जी रिंग आहे ती टाकता ती बॉटलवर टॉस होऊन खाली पडते. त्याच्यामुळे खूप रेअर चान्स आहे कोणाची रिंग त्या बॉटलमध्ये जाऊन अटकायला. तर बघूया कोणाची अटकते का रिंग. काय वाटतं तुम्हाला, काय टेक्निक यूज करायला पाहिजे हा गेम जिंकण्यासाठी? सगळ्यांच्या रिंग म्हणजे तिथे आहे ना खूप साऱ्या रिंग्स फेकताय कंटिन्यू, पण खूप कोणाचीच रिंग जात नाहीये. तर हा लक गेम आहे का टेक्निक गेम आहे मला जरूर सांगा तुम्ही. तर आता जस्ट मी एक बकेट घेतली, आपण पण ट्राय करू. बकेट्समध्ये खूप जास्त रिंग्स त्यांनी दिलेल्या आहेत, तर बघू कुठली जाते का. लोक तर बघा हे एक छोटंसं ट्री आहे, त्यांना त्यांनी आईज वगैरे लावले, रिअल ह्युमन फेस लावलेला आहे आणि त्याचे जे फेशियल एक्सप्रेशन आहे बघा किती रिअलिस्टिक आहे. तर झाडे लावा झाडे जगवा जो आपला मेसेज असतो I think तसा काही पास केला. आणि इथे एक स्नेक आहे, जे चायनीज न्यू इयर आहे ते ॲक्च्युली त्याचा जो ॲनिमल आहे तो स्नेक आहे, त्याच्यामुळे अं, यांनी स्नेक जे आहे ते डिस्प्ले केलेलं आहे. इथं छोटेसे असे टेंट असतात जिथं तुम्ही जाऊन फोटो वगैरे शूट करू शकता. तर इथं एक एलियन आहे, त्या एलियन सोबत तुम्ही फोटो शूट करू शकता. Hello alien. तर रियांश एक ट्रेनची राईड करतोय, आपण बघूया ती ट्रेनची राईड कशी आहे.
तर आता रियांश एका राईडमध्ये बसलेला आहे ट्रेनच्या. तर बघा किती छान असं त्यांनी सेटअप केलेला आहे ट्रेनसाठी. ट्रेन्स आहे, बाईक्स आहे, प्लस स्कूल बस आहे, असं मिक्स फ्युजन केलेलं आहे त्यांनी. तर आता रियांश जवळ आल्यावर आपण त्याला हाय करू. रियांश बाय. मी तुम्हाला थोड्या ॲडव्हान्स लेवलच्या राईड दाखवणार. एक फ्रॉग म्हणून एक राईड आहे, बघूया कशी आहे.
Right, sit back, enjoy. Here we go.
तर आपल्याला सगळ्यांना स्माईल खूप आवडते, हॅपी राहायला सगळ्यांना आवडतं. तर सेम कन्सेप्ट आहे माझ्या समोरच. इथं स्माइलीज ठेवले खूप छान, वेगवेगळे इमोजी जे तुमचे व्हॉट्सॲपमध्ये असतात. तर इथं तुम्ही येऊन तो काही क्लिक्स वगैरे करू शकतात. तर आपण पण एक क्लिक करू. Stay happy. तर आली म्हणजे जोकर आला. तर तुम्हाला एक hong kong चे जोकर कसा असतो तो पण दाखवतो. तर बघा किती मोठा हायटेड जोकर आहे. <laughs> आली सगळ्यात मोठी आणि स्केरी राईड दाखवण्याची, जी आहे व्हर्टिकल लिमिट म्हणून. तर समोरच दाखवूयात. तर खूप जास्त स्केरी राईड आहे, वन ऑफ the scary म्हणू शकाल, सगळ्यात मोठी राईड hong kong carnival मधली. तर अजून एक स्केरी राईड आहे रोलर कोस्टरची माझ्या समोरच. तर इथे यांनी गेम ठेवलेला आहे, जसा बॉटल्स गेम असतो किंवा ग्लास गेम, जिथं जे ग्लास असतात ते तुम्हाला एका बॉलने उडवायचे असतात तिघं पण. तर यांनी ॲक्च्युली तिघं जे बॉटल्स आहे ते नॉक केलेले आहे. पण रूल I think हा आहे की जी बॉटल आहे ती पूर्ण खाली पडायला पाहिजे टेबलवरतून. तर खूप जास्त अवघड आहे त्या पर्स्पेक्टिव्हने, कारण की बॉटल तर तुम्ही नॉक कराल पण तिघं खाली पडणं हे खूप जास्त अवघड आहे.
बघा इथे एक वॉटर गेम आहे. तर इथं छानसे डक्स आहे, त्याच्यात लहान मुलं बसलेले आहे आणि त्यांच्याकडे वॉटर गन आहे. वॉटर गनने त्यांना समोर जे टार्गेट्स आहे त्यांच्यावर त्यांना एम करायचं आहे आणि वॉटर स्प्रे होतो. तर बघा काय काय नवीन कन्सेप्ट घेऊन आलेले आहे लोक. की मी नुसत्या राईड्स दाखवलाय, खायचं काय? तर इथं छोटे छोटेसे फूड स्टॉल आहे. जसं इथं एक आहे ना, हा पिझ्झाचा स्टॉल आहे. तर इथं पिझ्झा बनवताय ते लोक आणि पिझ्झा बनवून समोरच इथं सिटिंगची अरेंजमेंट केली आहे. तिथं बसून तुम्ही पिझ्झा वगैरे खाऊ शकता. तर इथं बघा असे छोटे छोटे स्टॉल्स आहे. तर प्रिपरेशन चालू आहे त्यांची. तर मलाही भूक लागलेली आहे बघून. बघा किती सारे छोटे छोटे फूडचे शॉप आहे आणि इथं समोर जी अरेंजमेंट आहे बसायला ती केली. तिथं बसून तुम्ही तुमचे जे स्नॅक्स वगैरे ते तुम्ही खाऊ शकता. तर बघा समोर एक तुलसी म्हणून एक इंडियन रेस्टॉरंटचा स्टॉल आहे. तर इथं हा मेनू आहे. तर इथं एक व्हेजिटेबल बिर्याणी आहे, त्याच्यानंतर चिकन बिर्याणी आहे, बरेचसे मेनू आहे, दाल फ्राय, इवन इथं जे आपलं फेवरेट आहे चाय, आपली चहा आहे, मँगो लस्सी आहे, बरंच काही काही आहे. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्याला marathi माणूस भेटले कांबळेजी. तर माझ्या समोरच एक कांबळेजी आणि अन्सारीजी पण समोर आहे आपल्या. तर त्यांना विचारूया त्यांनी जो स्टॉल लावलाय तर त्यांची स्पेशालिटी काय म्हणून. तर मी माईक देतो कांबळेजींना.
तर आमच्या इथे या स्टॉलमध्ये butter chicken, chicken biryani, lamb biryani, त्यानंतर काही तुम्ही बघू शकता मेनूमध्ये काही
तर बरेचसे मेनू ऑप्शन पण इथं आहेत, व्हेज ऑप्शन्स पण आहे, प्लस नॉन व्हेज ऑप्शन्स पण आहे.
मँगो लस्सी.
तर कुठलेही घेऊ शकता. माझ्यासाठी त्यांनी एक गरम गरम चहा पण बनवलेला आहे. तर तुम्ही किती वर्षापासून आहे कांबळेजी आणि कसं वाटतं hong kong मध्ये तुम्हाला?
hong kong मध्ये चांगलं वाटतं. मी सात वर्ष झालं hong kong मध्ये काम करतोय. माझ्यासोबत जे अन्सारी आहेत हे अकरा वर्ष झाले, आमच्या आम्हाला चार वर्ष सिनियर आहे.
ओके.
हं. हे मी महाराष्ट्रातून अंबाजोगाई, बीड जिल्ह्यामधून आहे.
तर तुम्ही महाराष्ट्रात कुठून आहे? अच्छा, बीड बीड जिल्ह्यात.
अंबाजोगाई, हा, अंबाजोगाई गाव माझं गाव आहे.
तर खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्याला एक कोणी marathi माणूस भेटलेला आहे hong kong मध्ये.
Thank you.
तर अन्सारी जींना द्या तुम्ही माईक. अन्सारी जी, आप कहाँ से इंडिया में?
हेलो सर, मैं यूपी से हूँ।
यूपी से हो।
जी। और मुझे यहाँ पे चौ चौदह पंद्रह साल हो गए।
और कितने सालों से है बताया? चौदह पंद्रह सालों से। तो कैसे आप सूट हो गए आपको hong kong?
जी। हाँ, hong kong मुझे बहुत पसंद है।
घर कब जाते हो आप?
हाँ, कभी दो साल में, कभी एक साल में ऐसा।
दो साल. और आपका फैमिली?
फैमिली इंडिया में रहते हैं।
चलो अच्छा, बहुत अच्छा लगा आप लोगों से मिलके.
ओके सर, मुझे
तो देखते हैं आपकी खाने की टेस्ट कैसे है.
ओके सर, ज़रूर ज़रूर, thank you.
Thank you. तर आता समोरच एक डान्स परफॉर्मन्स चाललेला आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे कसा आहे डान्स परफॉर्मन्स.
तर जसं आपण गावाकडे आपल्या यात्रेंना जातो तर तिच्यात तर काही गोष्टच निराळी असते, एवढी धमाल होते त्या यात्रेमध्ये. लहानपणी तर खूप आपण धमाल करायचो त्या यात्रांमध्ये जाऊन, पण आता हे थोडंसं ॲडव्हान्स लेवल झालं आहे यात्रा आणि याला carnival चं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, एक डिजिटल स्वरूप नवीन जेन जी जे किड्स आहे त्यांच्यासाठी. तर मला जरूर कळवा गावाकडे तुम्हाला कुठल्या जत्रेत जायला आवडतं आणि दरवर्षी कुठल्या जत्रेला तुमचा सहभाग असतो. तर चला तर मग भेटू या पुढच्या भागात. तोपर्यंत tata, bye bye, take care.